Uddhav Thackeray भाजपसोबत जाणार नाहीत याची खात्री काय, असा सवाल Prakash Ambedkar यांनी केलाय. वडेट्टीवारांनी आंबेडकरांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. घर पक्ष फोडला ते कसे एकत्र येतील असं वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
भाव काय? दोन हजार चौदाला एकशे ऐंशी होता. माननीय बाळासाहेब ठाकरे.
इलेक्शन नंतर Uddhav Thackeray बीजेपी बरोबर जाणार नाहीत याची ते खात्री अजून महाराष्ट्राला देत नाही. त्याच्यामुळे ह्या भानगड ह्या भानगडी मी पडत नाही. त्यांचं असणारं लुटूपुटूचं भांडण नाही, उद्या मिटलं तर आपण काय करावं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आम्ही शांत आहोत.
आता घर फोडलाय, पक्ष फोडलाय, सगळंच घेऊन गेल्यावर पुन्हा एकत्र येतील. म्हणजे तुम्ही त्यांना त्यांचे हातपाय मोडा सगळं, आणि आता थोडासा जीव असताना म्हणा की आम्ही वाचवण्याचा प्रयत्न करतोय, महिला मारून टाकायचं सगळं, काहीच ठेवायचं नाही, चालायला ठेवायचं नाही, बोलायला ठेवायचं नाही, जीभ बीप कापून टाकायची आणि वरून सांगायचं की बाबा आता आमचा समेट होऊ शकतो, आम्ही याला वाचवण्याचा प्रयत्न करतो. हा जो दुपट्टीपणा आहे हे हे जुमला, नवीन जुमला आहे.